माझं नाव एकनाथ रामदास पाटील. मी साडेबारा वर्ष संधिवात आणि नंतर लिव्हरचं लिव्हरचं फंक्शन, नंतर बी पी, हाय बी पी याने जर्जर झालेलो होतो. तर तदनंतर मी ॲलोपॅथीचं, होमिओपॅथीचं, आयुर्वेदाचं सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट घेतलेल्या आहेत, पण त्याच्यातून मला काय गुण आलेला नाही. ॲलोपॅथीकडे तर मला दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी असं जायला लागायचं आणि मी सतत म्हणजे जरी मांसाहार केला, जरी तुमचं चिकन खाल्लं तरी माझे पाय सुजायचे, गुडघे सुजायचे, खाली पायाचे सांधे सुजायचे, मला चालता येत नसे, उशीवर पाय ठेवून मला राहावं लागत होते. आणि तदनंतर गेल्या जानेवारीमध्ये माझ्या आतेबहीण मालती खंडागळे हिने मला डी एक्स एनचं प्रॉडक्ट आणून दिलं, आर जी जी एल, मोरिंजी आणि कॉफी. आणि ह्याच्यातच मला सतरा दिवसात बराचसा फरक पडला आणि मला पचायला लागलं. महत्त्वाचं म्हणजे पचन संस्था माझी सुधारली आणि ह्या सर्वात मोठा मला तो रिझल्ट मिळाला. आणि नंतर मग हळूहळू हे सगळं आता नंतर हे संधिवात जायला मला दोन तीन महिने लागले, पण तो अजूनपर्यंत थोडासा काही टक्के आहे, पण बऱ्याचशा नव्वद टक्केपेक्षा जास्त प्रमाणात तो माझा बरा झालेला आहे. लिव्हरचं फंक्शन माझं सुधारलेलं आहे, माझं बीपी गेलेलं आहे, मला जिनाही चढता येत नव्हता.
अच्छा.
तर हे सगळी ही जी सुधारणा झालेली आहे हे अप्रतिम आहे. आणि म्हणून मी या डी एक्स एनच्या प्रॉडक्टला अतिशय अप्रतिम नव्हे, ही एक निसर्ग निसर्गाची देणगी नव्हे, ही परमेश्वराची देणगी आहे असं मी मानतो. आणि अशा प्रकारे माझ्या ह्या जीवनामध्ये एक नवचैतन्य दिलेलं आहे, एक नवीन जीवन मला दिलेलं आहे. आणि म्हणून डी एक्स एनचे प्रॉडक्ट हे अतिशय उत्तम आहे आणि प्रत्येकाला तुम्ही द्या, जे जे गांजलेले आहेत, नडलेले आहेत, आजाराने पिडलेले आहेत, त्या प्रत्येकाला नेऊन द्या, प्रत्येकाचं भलं होईल आणि ते आपल्याला खरंच दुवा देतील आणि त्याच्यातून आपलंही आपलंही जीवन सुधार सुधारेल किंवा आपल्या जीवनालाही त्याचा चांगला उपयोग होईल आणि त्यांनाही होईल. तरी डी एक्स एनचं प्रॉडक्ट हे अतिशय अप्रतिम आहे एवढं सांगतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो.